नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अपघाताचा केंद्रबिंदू बनलेल्या मलिकवाड नजीकच्या सुप्रसिद्ध शर्यती मैदान क्रॉसजवळ कार दुचाकीमध्ये समोरासमोर झालेल्या अपघातात महिला ठार झाल्याची घटना आज शनिवारी दुपारी घडली. सावित्री यशवंत बने वय छापन्न राहणार मांगूर असे मृत महिलेचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की नणदीहून मलिकवाडकडे जाणारी कार क्रमांक के ए अठ्ठेचाळीस ए चौतीस एकोणनव्वद आणि वडगोलकडून एकसंबाकडे जाणाऱ्या दुचाकीमध्ये के ए तेवीस ई एस छापन्न पंच्याहत्तर जोरदार धडक झाली. यामध्ये दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या रस्त्याच्या कडेला जाऊन फेकले गेले. यामध्ये सावित्री यशवंत बने वय छापन्न यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवर असणारे अनिल महावीर खेमलापुरे वय साठ राहणार मांगूर हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी सदलगा पोलीस स्थानकाचे पोलीस भेट देऊन पंचनामा केला. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली असून अधिक तपास सदलगा पोलीस करत आहेत. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.